बेलदार समाजातील 22 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या. पुरावा नष्ट करण्यासाठी एकाला जाळून टाकले तर 4 आरोपी पोलिसांच्या ताब्यात, एक आरोपी फरार. महाड तालुक्यातील वहूर गावात एका बांधकामावर काम करणाऱ्या कामगाराचा दगडाने ठेचून खून करण्यात आला आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी या मयत व्यक्तीचे शव देखील जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. मयत व्यक्तीचे नाव लखन बाबाराव चव्हाण, वय वर्ष 22 असे आहे. वहूर गावामध्ये एका खाजगी जागेच्या संरक्षण भिंतीचे काम सुरू होते. या ठिकाणी काम करणारे कामगार समोर असलेल्या इमारतीमध्ये रात्रीच्या वेळी राहत होते. सोमवारी पहाटे यांच्यामध्ये झालेल्या वादात लखन बाबाराव चव्हाण याची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना नुकतीच घडली आहे. मयत व्यक्तीला या इमारतीमधून बाहेर खेचत आणून समोरील नाल्यात टाकून जाळून टाकण्यात आले. मयत व्यक्ती व आरोपी हे जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील रहिवासी असून ते बेलदार समाजाचे असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अलिबाग येथून श्वानपथक देखील पाचारण करण्यात आले आहे. मयत व्यक्तीच्या सोबत असलेल्या काही जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास महाड पोलीस करीत आहेत.
आज सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की ओघवतेवाडी जी आहे वहूर गावची, तर तिथे एका माणसाला मारून टाकलेलं आहे आणि त्याला जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. मग घटनास्थळावरती पोलीस पोहोचले तर झाला प्रकार खरा आहे, माणूस मरण पावलेला आहे, जाळण्याचाही प्रयत्न झालेला आहे. खुनाचा गुन्हा शहर पोलीस स्टेशनला दाखल केला गेलेला आहे आणि त्यांच्या त्या वैयक्तिक वैमनस्यातनं झालेला आहे. हे सर्व विस्थापित किंवा स्थलांतरित कुटुंब आहेत. मरण पावलेला जो आहे तो चव्हाण हा संशयित जो मोहिते आहे, हे सगळेजण मूळचे जालना जिल्ह्यातले भोकरदन आणि आजूबाजूच्या परिसरातले रहिवासी आहेत, एकमेकांचे नातेवाईक आहेत. दारू पिणं आणि छोट्या छोट्या गोष्टींवरनं असलेलं वैमनस्य यातनं हा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा रात्री घडलेला आहे आणि तो प्रेत जाळण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. संशयिताला ताब्यात घेतलं गेलेलं आहे. आपण स्पॉट पंचनामा सध्या चालू आहे. इन्क्वेस्ट पण प्रेताची अवस्था बघता तो इथेच केला जाणार आहे. डॉक्टरांनाही आपण रिक्वेस्ट केलेली आहे की पोस्टमॉर्टम पण जागेवरतीच करावं आणि साक्षीदारांचे जाबजबाब नोंदवणं किंवा बाकीचा तांत्रिक पुरावा गोळा करणं या बाबींच्या अनुषंगाने सध्या काम चालू आहे.